हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज बघा मी आलेले आहे आपल्या महेशमाळ इथे बालाजीचे दर्शन घेण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता हे आहे मागे मंदिर बालाजीचे आणि एकदम मस्त वातावरण आहे इथलं. सकाळी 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 एकदम मस्त धुकं पडलेलं आहे, आभाळ आलेलं आहे आणि एकदम थंड आहे, त्यामुळे मी स्वेटरसुद्धा घातलेला आहे. आणि मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे इथले डोंगर वगैरे सर्व, आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. हे बघा फ्रेंड्स, इथे बाहेरच आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत दर्शनासाठी. चला तर आता जाऊयात. आणि हे बघा आहे मागे मंदिर. इथे येऊन तर मला खूप भारी वाटायला, एकदम भारी वातावरण आहे, एकदम मस्त आहे, थंडगार वातावरण आहे. तर आता दर्शन घेण्यासाठी जाऊयात आणि तुम्ही सुद्धा चला माझ्यासोबत दर्शन घेण्यासाठी, तुम्हाला दाखवते. फ्रेंड्स, हे आहे बालाजीचे मंदिर आणि किती मस्त मंदिर आहे तुम्ही बघू शकता. आणि आता चाललेले आहे मी दर्शनासाठी. चला तर आता जाऊयात. फ्रेंड्स, हे आहे मंदिर, आतमधून असं दिसतं. हे आहे गरुड स्वामींचं मंदिर, तुम्ही बघू शकता. फ्रेंड्स, आता दर्शन झालेले आहेत आणि एकदम मस्त दर्शन झालेले आहे, एकदम भारी वातावरण आणि एकदम मस्त मन प्रसन्न झालेलं आहे दर्शन करून आता. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे इथून दिसणारा डोंगरांचा व्ह्यू. आणि तुम्ही बघा आता कसा व्ह्यू दिसतो तर इथून. आणि सगळीकडे धुकंच पडलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी गाव कसे दिसतात, शेत कसे दिसतात, एकदम लहान लहान दिसतात. दाखवते मी तुम्हाला पुढचा कॅमेरा करून. बघा फ्रेंड्स, असं दिसतंय. आणि गाव बघा किती छोटंसं दिसतंय हे गाव. आणि ते तळं बघा इतकं आम्ही खाली होते तेव्हा खूप मोठं होतं आणि आता बघा किती मोठं तळं दिसत आहे ते, किती छोटं दिसत आहे ते मोठं तळं. आणि हे सुद्धा तळं खूप मोठं आहे पण इथून छोटं दिसत आहे. आणि सगळीकडे बघा किती धुकं पडलेलं आहे, वातावरण एकदम मस्त आहे. फ्रेंड्स, आता आमचे दर्शन झालेले आहे आणि आम्ही चाललेलो आहोत गिरजा माता देवीचे दर्शन घेण्यासाठी. आणि मी इथे पहिले आलेले आहे पण गिरजा माता देवीचे दर्शन घेतलेले नाही मी अजून. आणि तुम्ही सुद्धा बघा पूर्ण व्हिडिओ, मी तुम्हाला दाखवते मंदिर कसं आहे गिरजा मातेचं. चला तर आता जाऊया. आम्ही चाललेलो आहोत गिरजा मातेचे दर्शन घेण्यासाठी. आणि आता छोटंसं तळं दिसतंय, तुम्ही बघू शकता. ते वरती तळं आहे, हे आहे गिरजा मातेचं मंदिर आणि असं दिसतंय बाहेरून. चला तर आता मी तुम्हाला दाखवते. फ्रेंड्स, हे आहे गिरजा मातेचं मेन द्वार. हे बघा, बघू शकता मोठं गेट आहे खूप. चला तर आता मी तुम्हाला आतमधून दाखवते. बघा फ्रेंड्स, असं आहे गिरजा मातेचं मंदिर आतमधून. हे बघा असं दिसतंय, एकदम मस्त मंदिर आहे बांधलेलं.
फ्रेंड्स, ही आहे इथली दीपमाळ, एकदम मस्त आहे, बघू शकता तुम्ही. फ्रेंड्स, आता मी तुम्हाला घाटातून दाखवते दौलताबादचा किल्ला. हा बघा, हा आहे दौलताबादचा किल्ला, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला दाखवते घाटांमधून कसं दिसत आहे घाट.